नमस्कार मित्रांनो, शिक्षणविषयक जी आर असतील, शासन परिपत्रक असेल, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी असतील यांच्याविषयी जी काही नवनवीन आदेश येत असतील याची सर्व माहिती, याची सर्व अपडेट आपण RSupdateguru या चॅनलवरती देत असतो. तर आजच्या या दिवशी कोणत्या प्रकारचं अपडेट आपल्याला मिळणार आहे तर हे जाणून घेत असताना सर्वात अगोदर जर आपण अपडेट गुरु या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर बघा मित्रांनो, आजचा जे अपडेट आहे ते म्हणजे शिक्षण हक्क कायद्यानुसार आर टी ई प्रवेश प्रक्रिया या संदर्भातील आजचे अपडेट आहे. तर काय आहे तर बघा, शिक्षण हक्क कायद्यानुसार आर टी ई दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीच्या प्रवेशासाठी शाळा नोंदणी प्रक्रियेला बुधवारपासून सुरुवात होत आहे. आर टी ईच्या पोर्टलवर शाळांना नोंदणी करता येणार आहे. याकरिता शाळांना तीन आठवड्याचा कालावधी देण्यात आला आहे. प्रवेशासाठी होणारी दिरंगाई आणि विद्यार्थ्याचे नुकसान टाळण्यासाठी शिक्षण विभागाने आर टी ईची प्रवेश प्रक्रिया लवकर सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. पहिल्या टप्प्यात शाळा नोंदणीची प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यानंतर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात विद्यार्थी नोंदणीला सुरुवात होऊ शकते. विद्यार्थ्याचे अर्ज आल्यानंतर प्रवेशाची लॉटरी जाहीर होईल. साधारणपणे जून जुलै महिन्यात संपूर्ण प्रवेश प्रक्रिया पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. यामुळे नियमित वेळेत आर टी ई अंतर्गत प्रवेशित विद्यार्थ्याचे वर्गही सुरू होऊ शकतील. आर टी ई अंतर्गत इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये पंचवीस टक्के जागा या राखीव ठेवल्या जातात. या सर्व जागांवर आरक्षित प्रवर्ग तसेच आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी आर टी ई प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते. आर टी ई प्रवेश प्रक्रिया राबवण्यासंदर्भात शासनाकडे पाठवलेल्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. मार्च महिन्यात विद्यार्थ्याची निवड यादी जाहीर करण्याचे तसेच जून जुलै महिन्यातच प्रक्रिया पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. आर टी ई प्रवेश प्रक्रियेसाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. त्यास मंजुरी मिळाल्याने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी बुधवार अठरा डिसेंबरपासून इंग्रजी माध्यमाच्या शाळांची पोर्टलवर नोंदणी प्रक्रिया सुरू होणार आहे. शाळा नोंदणीसाठी साधारण तीन आठवड्याचा कालावधी दिला जाईल. त्यानंतर तत्काळ विद्यार्थी अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात येईल.